नेमका अर्थ काय? मला वाटतं आमच्या विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्हाला शिक्षण हे आवश्यक आहे. मग शिक्षणातनं आम्हाला नेमकं काय मिळालं पाहिजे? तर शिक्षणातनं आमचा मानसिक विकास झाला पाहिजे, या शिक्षणातनं आमचा बौद्धिक विकास झाला पाहिजे, शिक्षणातनं आमचं शरीर सदृढ झालं पाहिजे, अर्थात या शिक्षणातनं आमचा शारीरिक विकास झाला पाहिजे, या शिक्षणातनं आमचा आर्थिक विकास झाला पाहिजे. एकूणच काय तर हा सगळा विकास आमच्या शिक्षणातनं झाला पाहिजे. पण जर वर्गामध्ये आम्हाला पुस्तकामधली माहिती ही शिक्षण म्हणून शिकवली जात असेल आणि तीच माहिती आमचा विद्यार्थी जर गुगलद्वारे देखील मिळवू शकेल आणि वर्गाबाहेर जाऊन तो त्याच्यामध्ये स्किल डेव्हलप करू शकत असेल तर नक्कीच या कारणामुळे त्याची झालेली अनुपस्थिती ही नक्कीच त्याच्या सर्वांगीण विकासाला मारक ठरणारी नाही. आणि अगदी हाच विषय आपल्या समोर मांडण्यासाठी उभी आहे. नमस्कार नाते वक्ते रसिक श्रोते हो, आपल्या आपल्यासमोर विषयाच्या प्रतिकूल पण वास्तवाच्या अनुकूल बाजूने माझं मत मांडण्यासाठी उभी आहे. अर्थात विषय मांडतीये विद्यार्थ्यांची वाढती अनुपस्थिती ही त्याच्या सर्वांगीण विकासाला मारक ठरणारी नाही. मग विषयाच्या सुरुवातीला सर्वांगीण विकास म्हणजे काय ही संकल्पना स्पष्ट करणं मला महत्त्वाचं वाटतं. मग सर्वांगीण विकास म्हणजे काय तर आमच्या विद्यार्थ्यांचा आर्थिक, शारीरिक, मानसिक, बौद्धिक या आणि यांच्यासारख्या अनेक पैलूंमधून विकास करण्याची प्रक्रिया म्हणजे सर्वांगीण विकास होय. मग विद्यार्थ्यांचा हा सर्वांगीण विकास फक्त वर्गामध्येच होऊ शकतो का? तर मुळीच नाही, तर मुळीच नाही. आणि मुळात म्हणजे आमची जी पारंपरिक शिक्षण पद्धती आहे ना, या शिक्षण पद्धतीने जर आम्ही शिक्षण घेत असू तर नक्कीच पुढे जाऊन आम्हाला आमचा उदरनिर्वाह भागवणे हे फारच कठीण होऊन जाईल. आणि जर भविष्यात आम्हाला आमचा उदरनिर्वाह भागवायचा असेल तर नक्कीच या पुस्तकी शिक्षणाबाहेर जाऊन आम्हाला आमच्यामध्ये स्किल डेव्हलप करावे लागतील, आम्हाला व्यावसायिक केंद्रित शिक्षण घ्यावं लागेल, आम्हाला या वर्गा वर्गातील शिक्षणाबरोबरच आम्हाला अनेक कोर्सेस करावे लागतील आणि त्यावेळीच आम्ही या जगात आमचा उदरनिर्वाह भागवू. आणि यावेळी या या कारणामुळे जर आमच्या विद्यार्थ्यांची वर्गामध्ये अनुपस्थिती होत असेल तर नक्कीच ती अनुपस्थिती त्याच्या सर्वांगीण विकासाला मारक ठरणारी नाही. आज अनेक जण वाय सी एम ला ऍडमिशन घेऊन आज अनेक जण वाय सी एम ला ऍडमिशन घेऊन यू पी एस सी सारखी एक्झाम क्रॅक करताना आम्हाला दिसत आहेत. तर आज एखादा विद्यार्थी स्वतःच्या स्वतःची घरची जबाबदारी सांभाळत सांभाळत जर अभ्यास करत असेल आणि त्या कारणामुळे जर त्याची वर्गामध्ये अनुपस्थिती होत असेल तर नक्कीच त्याची ही अनुपस्थिती ही सर्वांगीण विकासाला घातक ठरणारी नाही. मग विषयाला पुढे नेत असताना मला परत तोच प्रश्न पडतो की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हा फक्त वर्गामध्येच होऊ शकतो का? तर मुळीच नाही. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हा कुटुंबामध्ये होऊ शकतो, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हा या समाजामध्ये होऊ शकतो, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हा त्याच्या मित्र परिवारा परिवारामध्ये देखील होऊ शकतो. मग आणि मुळात म्हणजे आम्हाला वर्गामध्ये जे शिक्षण दिलं जातं ना, ते शिक्षण नाहीच, कारण शिक्षणाची व्याख्या ते शिक्षण नाहीच कारण तो एक अभ्यासक्रम आहे. कारण शिक्षणाची व्याख्या करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याची प्रक्रिया म्हणजे शिक्षण होय. मग बुद्धीला सत्याकडे नेत असताना गोविंद पानसरे असो, कलबुर्गी असो, यांची हत्या केली जाते आणि हत्येकरू मोकाट फिरताना आम्हाला दिसून येतात. मग वर्गामध्ये उपस्थिती दाखवून ज्ञानाचा सागर आत्मसात करणाऱ्या आमच्या या समाजाचा भावनिक बौद्धिक विकास झाला का, हाही प्रश्न मला या ठिकाणी उपस्थित करावासा वाटतो. राजस्थानमधील एका छोट्याशा गावात राहणाऱ्या एका चिमुकल्या मुलाची हत्या करण्यात आली. त्याचे कारण काय, तर इयत्ता तिसरीच्या वर्गात शिकणाऱ्या या दलित समाजाच्या या लहान मुलाने उच्चवर्णीयांच्या मठाला स्पर्श केला म्हणून तेथील संतापलेल्या शिक्षकाने त्या मुलाची अमानुषपणे हत्या केली. मग जर वर्गामध्ये ज्ञानार्जन करणाऱ्या आमच्या शिक्षकांच्याच डोक्यातली जात पुसली गेली नसेल तर आमच्या विद्यार्थ्यांचा भावनिक सामाजिक विकास होऊ शकतो का, हाही प्रश्न मला इथं इथं उपस्थित करावासा वाटतो. फक्त शिक्षकांचाच नाही तर ज्या शिक्षण व्यवस्थेमध्ये, ज्या वर्गामध्ये प्रवेश घेण्याआधी आम्हाला आमची जात विचारली जाते त्या वर्गामध्ये आमचा सामाजिक विकास होऊ शकतो का, हाही प्रश्न मला या ठिकाणी उपस्थित करावासा वाटतो. आताच माझे अनेक प्रतिस्पर्धी असं सांगून गेले की वर्गामध्ये उपस्थित न राहिल्याने विद्यार्थी विद्यार्थी स्वतःला सिद्ध करू शकत नाहीत. मात्र अशी कितीतरी उदाहरणं आहेत की जी वर्गामध्ये उपस्थित न राहतील ज्यांनी या जगात स्वतःला सिद्ध केलेला आम्हाला दिसून यायला लागतो. मग बिल गेट्स ज्याच्या टपरीवरती चहा प्यायला आले होते तो डॉली चायवाला असेल, तो डॉली चायवाला असेल, स्वतःच्या मुलाला दुसऱ्यांच्या हवाली करून लाखो करोडो अनाथांची आई होणारी आमची सिंधुताई सपकाळ असेल. फक्त एवढंच नाही तर एकही दिवस वर्गामध्ये न जाता आयुष्यातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असणारी ज्ञानेश्वरी लिहिणारे संत ज्ञानेश्वर असतील, या साऱ्यांनी या जगात स्वतःला सिद्ध केलेला आम्हाला दिसून यायला लागतो. आज आमचा विद्यार्थी एकीकडे वर्गामध्ये शंभर टक्के उपस्थिती दाखवून प्रशासकीय अधिकारी होतो, मात्र प्रशासकीय अधिकारी होऊन सुद्धा तो जर पोट भाग हातावरती पोट भागवणाऱ्यांकडनं पाचशे रुपयांची लाच मागत असेल तर नक्कीच त्याची ती अनुपस्थिती, हातावरती पोट भागवणाऱ्यांकडनं पाचशे रुपयांची लाच मागत असेल तर आधी त्या प्रशासकीय अधिकाऱ्याचा आर्थिक, बौद्धिक, सामाजिक विकास झाला का, हाही प्रश्न मला या ठिकाणी उपस्थित करावासा वाटतो. मग विषय फक्त एवढंच नाही तर आज हातामध्ये पदव्यांची सर्टिफिकेट हाता हातात असून सुद्धा हाताला काम आणि कामाला दाम नाही म्हणून आमचा विद्यार्थी जर बेरोजगार फिरत असेल तर या विद्यार्थ्याचा आर्थिक विकास झाला का, हाही प्रश्न मला उपस्थित करावासा वाटतो. शेवटी फक्त एवढंच म्हणेन की ज्या पद्धतीनं दहावी आणि बारावीची मार्कलिस्ट ही आमचं भविष्य ठरवू शकत नाही, अगदी त्याच पद्धतीनं विद्यार्थ्याची अनुपस्थिती वा उपस्थिती ही त्याचा सर्वांगीण विकास ठरवू शकत नाही. मनपूर्वक धन्यवाद.